अमरावती शहरातून एक हृदयस्पर्शी बातमी येत आहे. समाजासाठी सदैव तत्पर असणारे, गरजूंच्या मदतीला धावून जाणारे अमरावती शहराचे सुपुत्र आणि चपराशीपुरा येथील रहिवासी समाजसेवी सरताज खान यांचा वाढदिवस नुकताच अत्यंत साधेपणाने आणि सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला.
अमरावती शहराच्या चपराशीपुरा येथील रहिवासी आणि एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व समाजसेवी सरताज खान यांनी आपला वाढदिवस अत्यंत साधेपणाने साजरा केला. शहरातल्या गरजू आणि वंचितांना मदत करण्यासाठी सरताज खान हे नेहमीच अग्रेसर असतात. पोहरा मार्गावरील त्यांच्या फार्म हाऊसवर कुटुंबातील सदस्य आणि मित्रमंडळींच्या उपस्थितीत हा आनंदोत्सव साजरा झाला. मित्रमंडळींनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या कौटुंबिक परंपरेनुसार सरताज खान यांनी वाढदिवसानिमित्त गरिबांना भेटवस्तूंचे वाटप करून आपल्या भावना व्यक्त केल्या. येणाऱ्या काळातही गरजूंना अशीच मदत करत राहील या शब्दात त्यांनी आपली सामाजिक बांधिलकी अधोरेखित केली. वाढदिवसाचा हा साधेपणा आणि समाजसेवेचा वसा खऱ्या अर्थाने इतरांना प्रेरणा देणारा आहे.